सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण हे तीन गुण आहेत. मग याला गुणाच्या यादीत का घेतलं? म्हटले अहो प्राकृत आणि हिनू तयाही गुणत्वाचा मानू. हा कसा आहे? प्राकृत आहे, म्हणजे प्रकृतीशी तादात्म्य करायला लावणार आहे, मायेशी तादात्म्य करायला लावणार आहे. आणि हीन म्हणजे निकृष्ट आहे. तयाही गुणत्वाचा मानू, त्याला सुद्धा गुणत्वाचा काय दिलाय? मान दिलाय तमोगुणाला. कसा काय? तर म्हणतात परी न म्हणे जे पुण्यजनू राक्षस काही. काय अर्थ याचा? मग राक्षसाला सुद्धा पुण्यजनू असं म्हणतात. कोण म्हणतं? हा, राक्षसाला पुण्यजन म्हणतात. राक्षसाला सुद्धा कधी कधी पुण्यजन आहेत असं म्हटलं जात नाही का? काय अर्थ लावायचा? कधी म्हणतात राक्षसाला पुण्य? म्हणून मी आता आलेल्या फोन केलाय का महाराजांना, काय नेमका याचा अर्थ आहे बोला. राक्षसाला पुण्यजन कुठं म्हणतात? कुठं म्हटलंय का राक्षसाला ज्ञानेश्वरीत पुण्यजन? गाथेत म्हटलंय? तर इथे महाराजांनी असं लिहिलंय, संस्कृतमध्ये राक्षस शब्दाचा एक अर्थ पुण्यजन असा सुद्धा होतो. कुठं गेलाय? राक्षस सर्वात दुष्ट पापी असूनही संस्कृत भाषेत त्याला पुण्यजन म्हणत नाहीत काय? म्हणजे कदाचित राक्षस शब्दाचे जसे एका शब्दाचे अनेक अर्थ असतात. हरी म्हटलं तर विष्णू असा अर्थ होतो आणि हरी म्हटलं तर माकड असा सुद्धा अर्थ, दीर्घ झाला तर. तसं कदाचित संस्कृत हा सैंधव म्हणजे मीठ, सैंधव म्हणजे घोडाही अर्थ होतो. तसं राक्षस शब्दाचा एक अर्थ पुण्यजन असा सुद्धा होऊ शकतो. रक्षती इति राक्षसा, दुसऱ्याचं रक्षण करतो असा येऊ शकतो. पण कधी कधी एखाद्या माणसाला एखादा दुष्ट मनुष्य जरी असला तरी त्याला उपेक्षेने आपण काय म्हणतो? या साधू महाराज. हा, साधू आले फार मोठे, जसं ते म्हणतात ते वाल्या कोळी भेटले, नाही कोण कोण भेटले होतं बरं, नाही कोणाला तरी एक साधू म्हटले होते, दुष्ट होता मनुष्य पण त्याला साधू म्हटले. हा आता आठवलं म्हणून सांगतो. जोग महाराजांच्याकडे ते ठोंबरे, काय नाव होतं त्यांचं, मारुतीवा ठोंबरे, ते आले. आता ते म्हणजे काय शिस्तीत नव्हते, हा तमासगीर होते. काही त्यांच्याबरोबर नेहमी जोग महाराजांनी अंगवस्त्र असायची. अंगवस्त्राचा अर्थ ग्राम्य आहे. तर जोग महाराजांच्याकडे आले, जोग महाराजांना दर्शन घेतलं. कोणीतरी सांगितलं ते एक साधू आहे, तुम्ही दर्शन घ्या. महाराजांनी त्यांना दर्शन घेतल्यानंतर म्हटले काय बुवा, काय म्हटले त्याला, काय बुवा म्हटले. महाराज त्यांना म्हटले काय बुवा, ते म्हटले मी बुवा, अहो माझ्यासारखा पापी मनुष्य कोणी नाही. नाही नाही तुम्ही बुवाच आहे म्हटले, आणि बुवा होणार आहे तुम्ही. त्यांच्यात बदल झाला असं म्हणतात. इथं शपथ घेतली, आजपासून माळ घालणार काय होणार, बुवाच होऊन दाखवणार. म्हणजे कधी कधी अशाही माणसाला काय म्हटलं जातं, पुण्यजन म्हटलं जातं. हा एक अर्थ. तुम्ही आणखी नवीन सुचला तर सांगा बरं का. अजून माझं समाधान, मला ते शब्दकोश बघायचा होता संस्कृत, तो काही पाहणं झालं नाही. एखाद्या वेळेस संस्कृतमध्ये शब्द असू शकतो पुण्यजन, किंवा तुष्यंत दुर्जन न्याय म्हणतात. कधी कधी याला काय म्हणतात, त्याला सुद्धा एखाद्या वेळेस आपल्याला तो आहे वाईट, पण त्यालाही पुण्यजन म्हटलं जातं कधी कधी. हां, ते पुढंच ओवी येते. हां, पण राक्षसाला पुण्यजन का म्हणायचं, तर फक्त नावाचं म्हणणं आहे बाबा त्याला, वास्तविक पाहता तो पुण्यजन नाही. त्याला जे म्हणायचं आहे ते फक्त नामधारी, उपेक्षेने म्हणणं आहे, उपरोधिकपणे म्हणणं आहे, उपरोधिकपणे म्हणणं आहे. तेव्हा तसं वास्तविक पाहता हा तमगुण जो आहे तो गुणी नाहीच, गुण आहे का दोषच आहे, पण त्याला गुणात घेतलं का घेतलं, ते म्हणले पै ग्रहा माझी इंगळू, तया ते म्हणे ते मंगळू, तैसा तमी धसाळू गुणशब्दू हा. ग्रहा माझी इंगळू, ग्रहामध्ये जो काय आहे निखाऱ्यासारखा आहे इंगळू. कोणता ग्रह निखाऱ्यासारखा आहे ग्रहामध्ये?
तया ते म्हणती मंगळू, त्याला म्हणतात मंगळ. पण तो जर एखाद्याच्या पत्रिकेत आला तर तो मंगळ करतो का अमंगळ करतो? हा मंगळ करतो. मंगळ आला तर ज्याला मंगळ आहे त्याला त्रास होतो. म्हणजे निखाऱ्यासारखा आहे, त्रास देणारा ग्रह आहे, पण त्याचं नाव काय ठेवलंय? मंगळ. बहुमा नाम मंगळू, रोहिणी ते म्हणती जळू, तैसा सुखप्रवादो बरोळू वैशेषिको हा. तिथे आलाय बहुमा नाम मंगळू, म्हणजे अमंगल करणारा आहे, पण अमंगल जरी करणारा असला तरी तो मंगलही करतो असं म्हणतात. दोघांची मंगळाची, मुलाची मंगळाची पत्रिका असेल तर मुलीची सुद्धा, असं आहे ना? काय ज्योतिष आहे का कोणी? <laughs> मुलाची मंगळाची असेल तर मुलीची सुद्धा. मग आता त्या मुलीला त्या मंगळाने अमंगल केलं का मंगल केलं? या मुलाबरोबर लग्न जुळलं हे तिचं मंगलच झालं ना. म्हणजे तसा कधीतरी हा मंगळ करतो. तसं राक्षस जे आहेत ते सगळे पापी आहेत का एखादा पुण्यवान पण आहे त्याच्यात? आहे ना, पुण्यवान पण आहेत ना राक्षस, पुण्यजन आहे, असा या अर्थ एक महाराजांनी सांगितला. पण तिथे अमंगळ असून मंगळ अमंगळ करणारा ग्रह असून सुद्धा त्याला नावच मंगळ दिलंय. मंगळाची अंकुरी सवेच अमंगळाची पडे पौरी, मृत्यू उदराचे परिवरी गर्भगिवसी. हे जसं त्या मंगळ ग्रहाला नाव फक्त मंगळ आहे, त्याचं करणं मंगळ नाही, तसं तैसा तमी धसाळू गुणशब्द हा केवळ रूढीने गुणशब्द त्याला म्हणण्यात प्रवृत्त झालेला आहे. धसाळ भाषेत त्याला गुण म्हणायचं, वास्तविक पाहता खरं हा गुण नाही, काय आहे? दोषच आहे. जे सर्व दोषाचा वसवटा, तमची कामोनी सुभटा, उभारीला अंगवठा जया नराचा. जे सर्व दोषाचा वसवटा, तमगुणात काय आहेत सगळे दोषच आहेत. तमस्त्वज्ञानजम विद्धी मोहनम सर्व देहिनाम प्रमादालस्य निद्राभिस तन्निबध्नाति. प्रमाद, आळस, निद्रा आणि मोह हे सगळे दोष एकत्र येऊन हा तमगुण आहे. म्हणून जे सर्व दोषाचा वसोटा राहण्याचं घर, तमची कामवनी सुभटा, उभारीला अंगवटा जया नराचा. ज्या नराचा अंगवटा म्हणजे शरीर तमोगुणाच्या पासूनच बनलेलं आहे, तमोगुणाची राक्षसी.
ठावची पुशी. किंवा मूर्तिमंत तो तमोगुणच आहे, त्याचं शरीर म्हणजे tukaram महाराज म्हणतात हे मूर्तिमंत जे आहेत पापच आहे ते, पापाची ते मूर्ती, कली पापाची मूर्ती म्हटलेलं आहे. तसं हा मनुष्य म्हणजे तमोगुणाचाच आर्क आहे, तमोगुणाचं याचं शरीर बनलेलं आहे. उभारीला अंगवटा जया नाराचा, तो आळस सुनी असे काखे, म्हणून निद्रे काही न मुके, पापे पोषिता दुःखे न सांडिजे जेवी. बघा ज्ञानोबाराय दृष्टांत सांगतात, सिद्धांत सांगतात, त्याला दृष्टांत दिले, तो दृष्टांतसुद्धा नीतिशास्त्रातला धर्मशास्त्रातला सिद्धांत सांगितला. दृष्टांत काय? पापे पोखिता दुःखे न सांडिजे जेवी. जसं मनुष्याने पापाचं जर पोषण केलं, पाप जर केला मनुष्याने, तर त्याला दुःख सोडत नाही. दुःख जे येतं मनुष्याच्या जीवनामध्ये, दुःखाची जी वृत्ती होती त्याच्या पाठीमागे कुठं नाही कुठं काहीतरी पाप असतंच.
पापे आपुले थावे,
पापे आपुले निथावे, करती जव मेळावे,
करीती जव मेळावे, जिताचे आगवा येते नरका,
हा जिताचे अगवाई येती नरका.
जिताचे आगवे येते नरका.
तयाची सारखे असंभाड पाप पिके, मग जन्म कोटी दुःखे भोगे जीव. पाप पिकलं, हा दुःख आलं. मनुष्याला दुःख नको आहे, पण पाप करायला मनुष्य मात्र मागं पुढं, त्यावेळेस काही लक्ष देत नाही. पाप पुण्यस्य फलमिच्छन्ति पुण्यम नेच्छन्ति मानवा, न पापस्य फलमिच्छन्ति पापम कुर्वन्ति यत्नता म्हटलेले. सगळ्यांना सुख पाहिजे, पण पुण्य करायला कोणीच तयार नाही. दुःख कोणालाच नको आहे, पण ज्यामुळे दुःख येतं ते सोडायला कोणीच तयार नाही. पाप तर करतो, थोडं जरी पाप घडलं असेल ते लगेच दुःखाच्या रूपाने येतं, भीतीच्या रूपाने येतं, रोगाच्या रूपाने येतं. तुका म्हणे पापे येते रोगाच्या रूपे, दुःखाचे डोंगर लागती सोसावे, ऐसे तव ठावे सकळाशी. अनेक प्रकारची दुःख भोगावी लागतात का? कुठंतरी काहीतरी पाप केलेलं असतं. देवादिकांना सुद्धा तदा दुःख न लिपेरन नल राम युधिष्ठिराः अवश्यम भावी भावानां प्रतिकारो भवेद यदि. पूर्वी केलेलं कर्म आहे, अहो त्या नल दमयंतीला सुद्धा वियोग प्राप्त झाला. त्या पूर्वजन्माचा सगळा इतिहास सांगितला आहे, मागे आपण पाहून आलो. ज्ञानोबारायांनी सगळा अभंग लिहिला, परियसी गवारा सादर कर्मे निर्वंश झाले सगर, भिल्ले विंदिले. देवाच्या पायावर सुद्धा बाण मारला, पण तो बाण काय आहे, मागचं कर्म आहे. आता आपण देवाने ते करून दाखवलं, देवाला काय पाप आहे असं म्हणता येणार नाही ते, पण कर्म आहे. तर देवाचं उदाहरण नाही घेता येणार आपल्याला. परंतु पाप जे आहे ते मनुष्याला सोडत नाही. जसं ते यथा धेनु सहस्रेषु वत्सो विंदती मातरम कर्तारम अनुगच्छती. 1000 गायी असल्या त्या गाईचं वासरू सोडलं की ते बरोबर गाईकडं जातं. तसं आपलं कर्म बरोबर आपल्याला शोधत शोधत येतं. हे पाप तू केलंय, घे बाबा तुझा भोग तुला भो आ म्हणून आता तसं तो आळस सुनी असे काके, जर आळस त्याने काखेत ठेवलेला आहे. हे ते बगलेत वस्तू असते ना, लगेच काढून आपल्याला घेता येते. हो, म्हटले द्या पाणी घ्या, बगलेतच ठेवलेलं आहे, बगलेतच ठेवले. काही गोष्टी बगलेत असतात, द्या ज्ञानेश्वरी, हे काय बगलेत असे. तसं ह्याने बगलेत काय ठेवलंय, आळस सुनी असे काखे. आणि म्हणून आणि काखेतच आहे आळस घेतलेला असल्यामुळे कळीताही निद्रा लागे. काय कलंडला तरी लगेच झोपलाच समजायचं, प्रवचनात आला तरी झोपलाच समजायचं. टेकायला थोडी जागा त्याला भेटली, कलाताई डोळा लागे, वाटे जाता ओघे, हा अमृतही परी नेगे जरी नीद आली. अशा प्रकारे त्याला तो आळस जो आहे, हा ब्रह्मायु होईजे, हा निदेलियाचे असिजे, हे वाचोनी दुजे व्यसन नाही. म्हणून आळस सुनी काके, म्हणून निद्रे कही न मुके. आणि म्हणून अजिबात निद्रा सोडत नाही, नकोच त्याला निद्रा त्याला सोडत नाही अशा प्रकारे. आणि देहाधनाची आवडी सदा भय तया ते न सांडी, विसंबू न शके धोंडी. काठीने जसा एखादा धोंडा असतो, काठीन्य तो सोडत नाही, त्याप्रमाणे भय त्याला कधी सोडत नाही.
का भय आहे त्याच्या पाठीमागं लागलेलं जे भय आहे ते कोणतं भय आहे? म्हटले देहा धनाची या आवडी. त्याला आवड कशाची? देहाची आणि धनाची आवड आहे, आणि देहाच्या पाठीमागे भय लागलेलं आहे. उठा उठा जागा पाठी भय आले मोठे. कोणतं भय लागलेलं आहे? देहाला मरण लागलेलं आहे. धनाच्या पाठीमागे धनाची एक पाठी, कळीकाळाचा लाग म्हणून या संग खोटा त्याचा. भीती याच्या पाठीमागे आहे, धनाच्या पाठीमागे आहे, देहाच्या पाठीमागे. आणि याला देहाची आवड आहे आणि धनाची आवड आहे. किती देहाची आवड आहे? देहाची आपणपे मानिती, विषया ते तरी भोग्य म्हणिती, यया परते स्मरती. शरीर पराते सेविता, संसार गौरवचे ऐकता, देही जयाचे हंता बुडोनी ठेली. देहालाच मी म्हटलेलं आहे आणि म्हणून भय त्याच्या पाठीमाग. देहाला म्हटल्यानंतर, मी म्हटल्यानंतर मरणाचं भय आहे, कोणी मारण्याचं भय आहे, वृद्ध होण्याचं भय आहे, अनेक प्रकारचे भय या देहाच्या मागे लागले. देहाच्या मागे किती भय लागलेले आहेत? हे काळा नळाची उंडी, हातीली लोनियाची उंडी, माशी पाक पाकडी, विपाय आगी माझी, अशा प्रकारचं अनेक प्रकारचं भय या देहाच्या मागे भय लागलेलं आहे. आणि हा मात्र देहालाच मी म्हणून बसला, धनाला मी मानून बसलेला आहे. म्हणून माझं धन कोणी नेईल का, माझ्या घरी चोरी होईल का, रात्रभर अशा प्रकारची चिंता, भय तो वाहत असतो. म्हणून भय त्याच्या मागे लागलेलं आहे. विसंब न शके धोंडी काठिण्य, धोंडा जसा काठिण्य कधीही विसरत नाही, कठीण असतो, तसं याच्याही जीवनामध्ये भय याला कधीही सोडत नाही. आणि पदार्थ जाती स्नेहो बांधे म्हणून तो शोका ठावो, केला न शके पाप जावो कृतघ्नोनी जैसे. कृतघ्नापासून पाप जसं जाऊ शकत नाही. बघा, हा सुद्धा सिद्धांत सांगितला ज्ञानोबारायांनी. कृतज्ञ मनुष्य आहे तो त्याच्या ठिकाणी किती पाप असतं. महाभारतात कथा आली, जो कृतज्ञ मनुष्य असतो त्याचं मांस गिधाडंसुद्धा खात नाही. ते महाभारतात कथा आली, त्या गिधाडांच्यातल्या चर्चा चाललेली आहे. सगळ्यांचं मांस ते खातात, म्हणजे स्मशानातले गिधडा, पण ह्याच्या नको म्हणतात का, हा कृतज्ञ आहे म्हणे, ह्याचं मांस आपल्याला नको.
कृतज्ञ, कृतज्ञ जो मनुष्य असतो, कृतज्ञ उपकार केला का चोरा व्यवहार दिला निजोग तवीला विसरे जायसा, असा कृतज्ञ मनुष्य असतो. त्या कृतज्ञाला त्या ठिकाणी पाप आहे, सगळं पाप त्याच्या ठिकाणी येतं. म्हणून कृतज्ञतेसारखं जगात दुसरं पापच नाही असं म्हटलेलं आहे. कृतज्ञ कोणाला म्हणतात? जो केलेले उपकार विसरतो आणि अपकार करायला त्याचा तयार होतो, अशी जी कृतज्ञ माणसं असतात त्या कृतज्ञ माणसांच्या ठिकाणी पाप जसं असतं, केला न शके पाप जावो कृतज्ञोनी जैसे. कृतज्ञाच्या ठिकाणी असलेलं पाप जात नाही, त्यांनी काही करू द्या. म्हणून आणि पदार्थ जाती स्नेह, तसा ज्ञानोबाराय म्हणतात पदार्थ जाती स्नेह बाधे बांधे म्हणून तो शोका ठावो. याच्या पदार्थ जाताच्या ठिकाणी याच्या अंतःकरणात स्नेह आहे, माझेपण आहे, हे माझं धन माझं, अमुक जमीन माझी, घर माझं, पत्नी माझी, मुलगा माझा, सगळं माझं माझं माझं, असा स्नेह आहे त्याचा, आसक्ती भरलेली आहे. आणि म्हणून बांधे म्हणून तो शोका ठाव. जेवढा स्नेह जास्त तेवढा मनुष्याच्या जीवनामध्ये शोक जास्त. प्रियम त्वाम रोत्स्यती असं वर्णन आलं पंचदशीमध्ये. प्रिय गोष्टच आपल्याला रडवते. जिथं आपण प्रियपणा निर्माण करतो तो मनुष्य, ती व्यक्ती, ती वस्तू आपल्याला काय होते, रडवण्यास शोकास कारणीभूत होते. याचा प्रियपणा सगळ्या ठिकाणी असतो. म्हणजे ज्ञानोबाराय म्हणतात पदार्थ जाती स्नेह, सगळ्या पदार्थात, जाती म्हणजे जेवढे पदार्थ आहेत तेवढे, म्हणजे मनुष्याचा आहे असं नाही. हो, सोन्या अलंकाराच्या ठिकाणी स्नेह, माणसाच्या ठिकाणी स्नेह, दगडाच्या ठिकाणी स्नेह, म्हणजे मातीच्या ठिकाणी स्नेह, शेतीच्या ठिकाणी स्नेह, पदार्थ जात तितुके, सगळे पदार्थ जात जे आहेत त्या सगळ्या पदार्थाच्या ठिकाणी त्याची आसक्ती आहे, स्नेह आहे. म्हणून बांधे म्हणून तो शोका ठाव, केला न शके पाप जाओ कृतज्ञोनी जैसे. आणि असंतोष जीवेशी धरुणी ठेला अहर्निशी, म्हणून मैत्री तेनेशी विषयादी केली. मनामध्ये सतत असंतोष जीवात धरून ठेवलेला आहे त्याने, असंतोष, कधी संतुष्ट व्हायचं नाही. काही जरी मिळालं तरीसुद्धा रावणाला संतोष होत नव्हता, एवढं राज्य होतं तरीसुद्धा असंतोष.
एवढ्या पत्न्या होत्या तरी असंतुष्ट. दुर्योधनाला संतोष नाही, अर्ध राज्य मिळालं नाही, सगळंच मिळालं पाहिजे. असा जो मनुष्य असतो, दुष्ट मनुष्य जो असतो, त्याला कधीही संतोष नसतो. आणि असा असंतुष्ट मनुष्य असतो, असंतोष जीवेशी धरुणी ठेला अहर्निशी, जीवात धरून ठेवलाय त्याने. इतका असंतुष्ट मनुष्य आहे, काही झालं तरी त्याला संतोष नाही. म्हणून मैत्री तेनेशी विषादे केली. मग हा असंतोष आहे आणि विषाद एकत्र राहत असतो. असंतुष्ट मनुष्यच विषाद करत असतो, खेद करत असतो, दुःख करत असतो, त्रास त्याला वाटत असतो. म्हणून विषादाची त्याची काय झालेली आता मैत्री झालेली आहे. का? कारण हा असंतोषाला धरून बसलेला आहे. जिथं जिथं असंतोष असतो तिथे तिथे हा विषाद येतोच. कशाप्रमाणे? म्हणे लसणा ते न सांडी गंधी, का अपत्यशिळा ते व्याधी, तैशी केली मरणावधी विषादे तयार. लसणा ते न सांडी गंध, दुर्गंध, लसूणाला दुर्गंध कधी सोडून जात नाही. जिथं लसूण आहे तिथं काय असतो? गंध आहे. <laughs> दुर्गंध नको घ्या, कारण सगळी लसूण खाणार आहेत. लसणा ते न सांडी गंधी, गंध लसूण असला की तिथे काय असणार आहे? दुर्गंध आहे. इथं गंध घ्या, इथं दुर्गंध लिहिले आहे महाराजांनी. जिथं लसूण असतो तिथं काय असतो? दुर्गंध असतो, सोडत नाही. का अपत्यशीळा ते व्याधी. आणि अपत्यशीळ मनुष्य आहे म्हणजे कधीच पथ्य पाळत नाही, खाणं वेळेवर नाही, जेवण वेळेवर नाही. सांगितलंय बाबा हे खाऊ नका, ते खाऊ नका, शास्त्राने सांगितलंय, पण ते खातो पितो, त्याला काय होतात? व्याधी होतात. कारण व्याधी अपत्यामुळे जास्त होतात. अपत्य केलं की व्याधी आलीच. हो, जैसा ज्वर धातू गतू अपत्याचे मिष पाहतो, मग झाले आत बाहेर व्यापे म्हटलेलं आहे. ताप वाट बघत असतो, हा कधी अपत्य करतोय, कधी हा चुकीचं खातोय, चुकीचं पाहतोय, चुकीचं जेवतोय, चुकीचं ठिकाणी व्यवहार करतोय. अपत्य झालं की ते रोग बसलेलेच आदाबा धरून, ते लगेच भयंकर रूप धारण करून बाहेर येतात. अपत्यशिळा ते व्याधी, लसना ते न संडी गंधी, तैसी केली मरणावधी विषादे जाय. तसं मरेपर्यंत त्याला विषाद सोडत नाही. आणि वयसा वित्त कामू याचा वाढवी संभ्रमू म्हणून मध्ये आश्रमू तोची केला. आणि वैसा वित्त काम याचा वाढवी संभ्रमू. अशा प्रकारे राहिलेला विचार पुढील प्रवचनात. पुंडलिक वरद हरी vitthal श्री ज्ञानदेव तुकाराम vitthal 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 vitthal. पुंडलिक वरद हरी vitthal श्री ज्ञानदेव.